कल्याण ग्रामीणचे नवनिर्वाचित आमदार राजेश मोरे यांनी नुकतेच जगभरात विद्यार्थी असलेल्या डोंबिवलीतील नामांकित खर्डीकर क्लासेसला भेट दिली. विधानसभा निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल खर्डीकर क्लासेसचे संस्थापक प्रसिद्ध व्यावसायिक डॉक्टर सुनील खर्डीकर हे राजेश मोरे यांच्या विजयाबद्दल त्यांचा सन्मान करणार होते. मात्र शपथ ग्रहण करून पदभार स्वीकारल्यानंतर मोरे यांना प्रचंड कामाअभावी स्वतःचा सन्मान स्वीकारण्यासाठीही वेळ मिळत नव्हता. अनेक दिवसानंतर राजेश मोरे हे स्वतःच भल्या सकाळी खर्डीकर क्लासेसमध्ये पोहोचले आणि त्यांनी डॉक्टर सुनील खर्डीकर यांची भेट घेत त्यांच्या विद्यार्थ्यांशीही संवाद साधला. मागील पंचवीस वर्षांपासून मी नगरसेवक म्हणून जनतेचा सेवक म्हणून समाजकारण केलंय. या दरम्यान मी खर्डीकर क्लासेस आणि डॉक्टर सुनील खर्डीकर यांचाही प्रवास पाहिलाय. आम्ही दोघेही समाज करत आहोत, फक्त आमचे क्षेत्र वेगवेगळे आहे. डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी हजारो विद्यार्थ्यांना यशाची वाट दाखवली आहे, अशा भावना यावेळी आमदार राजेश मोरे यांनी व्यक्त केल्या. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशीही बराच वेळ हितगुज केलं. यानंतर डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी सन्मान चिन्ह देऊन मोरे यांचा सन्मान केला. कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे हे खरं तर कल्याण डोंबिवली शहराला लाभलेले अनमोल रत्न आहेत. मोरे यांनी आमदार होताच ग्रामीण भागातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. प्रस्तावित ठाणे जिल्ह्याची विभागणी होऊन जर कल्याण जिल्हा झाला तर या नव्या जिल्ह्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमदार राजेश मोरे हे ठाण्यापेक्षाही सर्वात सुसज्ज व प्रगतिशील जिल्हा बनवतील, असा विश्वास डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी व्यक्त केला. तसेच राजेश मोरे यांना भविष्यात मंत्रिपद देखील मिळो अशाही शुभेच्छा त्यांनी मोरे यांना दिल्या.